सो गाईज, आम्ही आज आलो आहे, मी, आयुषदा, आर्यनदा, संकल्प, मंदिनी दिदी आणि तिची छोटी बहीण निधी. तर आम्ही सर्व आलो आहे बोराना. तर ऑलमोस्ट एक बोरीवर आम्ही तिथं आता शोधलं, तिथे काय नाही, म्हणून त्याला पुढे. आणि बोरांसाठी जी सर्वांची जी भांडणं चालू आहेत ते बघून अजून मजा येते. रानटी ranmeva शोधायला कोकणचा. तर बघूया कसं काय ते पुढे विषय आपला. पण ब्लॉग कंटिन्यू करू आता मेनचा. हां, आणि थोड्या वेळानंतर त्यानंतर जो सीझन येणार त्याच्यात करवंद पण होणार. आता जातो आणि ब्लॉग एंडपर्यंत बघा. आम्ही आता कुठे कुठे जाणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉग एन एन्जॉय करा. भेटूया थोड्या वेळाने. आपण आता कुठे जातोय लोकेशन सेट करून जाऊ. बाय.
आई, इकडे कुठेतरी बोर होती, मी आलेली इकडं.
सगळ्यात आपली एवढी सगळी फलटण चालली आहे.
आई, इकडे कुठेतरी.
मला आयुष दादाचा फोन आला, चल कुठे जायचं आहे. मला पण माहिती नव्हतं. मी आणि संकल्प घरी होतो. उठलो, जसंच फोन आला आलो. सर्व आपली वाट बघत होते, तर बोललो जाऊया.
आई, इकडे ना आपण फाटी आणायला आलेली.
हा, किती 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 फाटी घेतलेलीस?
आ, एक भारा मोठा.
ओ राहू दे, चल. एक भाऱ्यामध्ये पाच सरड्याच्या काट्या असतील.
ते कशाला बोलायला लावतात?
एक भाऱ्यामध्ये पाच सरड्याच्या काट्या.
ती इकडं इकडं गेली नदी जवळ आम्ही.
हा? अरे
तर बघूया ब्लॉग पुढे कंटिन्यू करू बोरीचं झाड भेटल्यावर. बाय.
तिथनं मी बघ ती दगड आणलेली आई, दगड ती.
मजबूत आहे.
तर आपले आजचे आपले गाईड, आम्हाला माहितीच नाही कुठे चाललंय.
आ!
इथं आलेलो रे दलिंदर.
कुठे झाली?
कशाचा
अरे किती वाजता माहिती आहे ना आता.
कन्हेर कुठे आहे? अच्छा, संपली, सुकली ती.
नाही तर नदी होती.
अरे इथं चिंबोऱ्या नाही आता.
हा मग
माहित आहे.
अरे आयुष, आपण आलेली, आपण इथं अडकलेली, तिथल्या तिथंच फिरत होती.
हा मग हा मग जाली झालेली, जाळी अडकून राहिलेली.
हा.
हा, हे झाले ना, चकवाला गेला, चकवाला गेला.
तू बी आणि पप्पा. हम्म, पप्पा तिकडं कुठं.
मी तिथं आलेली, तिथं.
हम्म.
अरे बापरे,
आणि आपण इथंच फिरत होतो.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. चल.
काय मला गे.
अरे मासा आहे निधी, मासा पाहिजे काय? तो बघ तिथं लटकतोय, घे त्याला उचलून.
मारू मारू.
नको ये, पाणी माझ्यावर उडेल. कधी बघितलं नाही भावानी पाणी.
असं वाटतं ह्याच्यात लोलावा पाणी गरम झालं.
कुठे आहे पाणी?
कुठे पाणी?
हा काय पाणी नाही.
तर हा तिकडं बोलून
तिकडं दाखवतो तो पाणी.
पाणी.
काय क्लिअर पाणी यार.
इकडं होते आपण, इकडं ही जाळी होती तेव्हा.
<laughs> काय धडपडतायत.
काठी पण डेंजर भेटले ना.
मी तिथं पवाय पवायला नाही गेली.
हाय.
म्हणजे पाणी. अरे मला ना
हा
मिलन वॉटरमेलन म्हणजे काय का मॅग्नेट
वॉटरमेलन म्हणजे कडिंगल.
नशीब नशीब कडिंगड.
कडिंग
करवंद.
मध्ये
उद्यापासून.
हा उद्या मुहूर्त आहे यांचा, पूजा ठेवलेला उद्या, उद्यापासून स्टार्ट.
आ थांब
बरं झालं,
आई
काय
काटा लागला.
थांब, काटा लागला मला.
मग मग मग
मोठा.
आता ऑपरेशनला जायला लागेल.
आपलं धरण
बिचारीची मजा घेतायत.
हो
ओ गाईज, काय व्ह्यू आहे यार, एक एक मस्त वाटतंय.
शंभर माहिती आहे, लागतात चांगले.
नीट दाखव
ते पण आहे चांगलं.
अगं वा, मस्त आहे.
हा हा का
मला नाही, ह्याला दाखव,
<laughs>
पाणी दाखव बोलते.
कोण?
ते हे असतात ना पाखरा.
आता दाखव दाखव.
अरे हा ए
नाही पाकू
मी
गावरान मेवामध्ये अजून एक गोष्ट शामिल, उंबर.
माहिती आहे खातात.
ए बाजूला बाजूला जरा दोन मिनिटं.
हा ह्याला खा.
ए
खा संकल्प,
थंबनेल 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 दाखवा. ए
काय खात?
संकल्प बघू.
चांगले लागतात गोड.
ब्लर झालं का?
खोटं ना
मासे आहे.
ते तोंड बघ.
मॅगी पार्टी
हा
<laughs> रिएक्शन
म्हणता, मॅगी पार्टी, मॅगी पार्टी इथं नाही धरण
हा हम्म येऊया. ती याड्यासारखी खातात, हवा तसा मीठ टाकून खातात घाणेरी.
धर.
मला नको, मी नाही खात.
कोण खातंय मग?
तो बघ.
मी नाही खात. हा बा सोनू खातो.
असं नसतं काय, चाटायचं असतं.
खातो काय? धर खा खा.
बाया खराब देत.
अरे ते मी माझ्यासाठी काढलाय ना. गाईज हे आतमधून असं असतं.
आ!
पडलो तर खाली असं जाऊन. हा ही घाण.
गाईज टमॅटो चाललोय.
हा कोणत्या पाणी आलं?
अगो इथं कोणतरी कोंबडी सोडली नाही बा,
हम्म
अरे पार्टी कोंबडीला एवढी पिसा.
वाघ होता काय?
पिल्ल होता कोंबडीचा.
हा
आपण आहेत का ती बरा?
अरे आहेत आहेत आहेत,
मला पण नाही आणला.
पिसा घेऊन दगड
मला तो मला
पाठी जा तू
आणि
पण खायच्या अगोदर माझ्या हातात दाखव. ए
डायरेक्ट
निधी,
उठू.
अरे खा तू, मी तुला हा
साईडलो.
माहिती आहे ना निखिलला तू मी संकल्प होता,
कुठं कुठं?
काय वाट लावलेली तिथं. तिथं पाईप आहे ना तो, त्याच्यावरून कर येतो ते.
हा मी पण होतो.
आहे <laughs> लगेच मॅटर मध्ये इन्व्हॉल्व.
भेंडी मासे बघूया रे उपसायले.
ओव्हरटेक मारून आले दोघी.
अरे डोक्या
<laughs> हे दलिंद्रानं मला ह्युंबर पाहिजेत.
मग
इसकी माका डोलं मारू.
चल चल संकल्प चल, संकल्प चल चल चल.
सम्यक
तू तिकडे माझ्याच पाटणं कशाला आला? मी फोटो काढायला आलो.
अरे तो कुठं रे? आपण ते गेले तो ना.
संडास सोडलं
हो, आपण लिखित भरला होता. आपण कशाला आलो होतो रे इकडं? जामला ना.
लांबला ना
हम्म.
आवाज करते वाघ.
आयुषदा, वाघ भेटला तर रिएक्शन काय असेल तुझा?
ये बाबा आमच्यासोबत चल,
<laughs> ये बाबा आमच्यासोबत चल.
नाही तर आम्हाला तरी नाही. बकरा तूच तू आली ना आमच्याजवळ का तुला फेकू त्यांच्या त्यांच्या
कुणाला? आम्हाला? उसकी मायला पाय धुवायला लागतील आता इथं ना. पाय नाही धुणार मी. हे दोघींची चपलाची साईज एकच आहे काय रे?
नाही मला
दोघांची चप्पल
पण थांब आई, थांब थांब ना, थांब
ते बिचारे
काय करतात ते तरी हा?
आई, थांब ना.
साईड हो.
कुठं जायचंय?
आई
सो गाईज, आपले <laughs> हवं कसं दिसते आणि सरकून आपटला मग हा. कुणाला
तिकडं जायचं आयुष, चल इथून.
कुठं
कुठे जायचं आपल्याला? इकडं कुठे जायचंय? चला, ज्याला पाण्यात न जायचं तो जाऊ शकतो. तिच्या आईला.
पण बोर नाही. नाही, मला पण.
मासनात उगाच आले.
हो
नाही, मला पण एक.
वाईज बोर भेटला, बोर भेटला.
अरे बोर भेटला रे गाईस, बोर भेटले आहे आपल्याला.
ए मला द्या एक बोर. ए थांबा थांबा, ज्याच्या हातात बोर आहेत त्यांनी सगळ्यांनी दाखवा नीट.
अरे बासक्या
गेल्या वर्षीच आहे बघ, गेल्या वर्षीच आहे
नाही, आपल्याला आईस गेल्यावर तिथेच भेटतात.
कुसलेली
तर काय मला एक पण बोर नाही
अरे खिशात ठेवलीत मग
बस सेम अहमदाबादचा बघ.
भेटत.
गप्पर गप्पर खाऊन करू.
चालेल, तुमचा प्लॅन ह्याच्यात रेकॉर्ड झालाय. <laughs> दोघं बोलवतो ना दलिंदर, मी पण ऐकला. घंटा कसला खोलू खोल दाखव. चालू बोलवतो ना दोघं, ह्याच्यात रेकॉर्ड झालाय, मी पण ऐकला.
अरे वेड कसलेले सर.
अरे ए गाईस करा आमच्या इथे माझा अडकलेली आहे आयुष.
आई रे अरे.
थांब, डोळ्यात गेला काहीतरी.
अरे अडकली मी, तू डोळ्यात अरे थांब गं.
बडे
आपला प्रॉफिट झालेला आहे. हे सर्व
ये, भेटले.
हे बघा, हे बघ, नसाही दाखवा, नसा दाखव, नसा दाखव. हे आता जास्त दिसत आहे.
पडलाय.
जिमला जाण्याचा फायदा. याच्यावर काय नाही. थोडं घ्यायचं मग कुठे आहे आता बघा. व्ह्यू गाईज, व्ह्यू. ह्याच्या अगोदर पण इथे आलोय यांच्यासोबतच. व्ह्यू आहे इकडचा. आणि दलिंदर बोरं काढतायत.
बाहेर भेटला डायरेक्ट.
<laughs>
काय?
तो बघितला.
कच्ची
हा बघ.
तुला नाही माहिती, हा पहिल्यांदा आलाय वाटतं इकडे नलग्या.
पहिल्यांदाच आलाय तो.
नाही रे, बोरं का बोरं थोडी ना आलेलो, बोरानं थोडी ना आलो मी ह्याच्या.
कुठलं काढ बघ.
तेव्हाच तुला नाही माहिती. हे बघ, हे काढ, सगळे काढ.
मी ह्याच्या अगोदर आलोय पण बोरांना नाही आलोय. आलो नारळ तोडले तेव्हा आलेलो.
अजून नाही काढ. तो पण काढ. आपण का आपण काढ.
सगळी बोरं किडलेलीच भेटलं वाटतं.
आपण हा काढ बाहेर काढ. तो पुढचा विकतात पण हे अशी पण चांगली लागतात.
ते पिकत नाही बोरा.
बघ एवढा होता.
खोबऱ्यासारखे लागतात, खोबऱ्यासारखी.
हम्म.
मला दे.
अ, मला तरी कुठं भेटला
भेटलाय नाही
मला
भावा?
तुला देतो मी, दाखवले
भेटलाय
हा मला
तुला मी दाखवले तुला मी देतो आता परत नाही खा मला दे नंतर का.
मोठा मोठा.
हा मला भावा.
अरे भावा
मी मी मारला
ढापलान,
ए
असता.
अरे ढापलान बायल्या.
नाही, ए नाही नाही, त्यानेच घेतला. ढापला ढापला बोलतोय.
सोडली नाही असती तिला.
<laughs>
इथं असतील जा अजून दिसतील.
मला भेटला, मी काढला दादा.
दादा
ब मस्त आहे ब दुसरा पण.
कुठे तू करवड
चला काही मोठी व्हिडिओ होते, आपण नेक्स्ट.
हा बा हा दुसरा पण मस्त आहे.
मस्त माझ्या इकडे डोळे इकडे इकडे.
माझे बोर पडतात ते उचलते.
ए मी नाही स्वतः मग पाडतोच कशाला लागलेला बोल माझी फुलं. ती माझी काठी होती, त्या दादाने घेतला.
जाम बोरं खाल्लं नाही त्यांनी आज.
ते किडाले ती.
काय किडाले
हे बघ, नशीबच तसा आहे किडायला.
मला कशाला भरते संकल्पनी तर काय खिस्सा भरलाय.
कच्ची पण किडाली, किती पण किडाली, खाऊ तर काय बोलतो काय.
साईड लावतेस ना? नाही
मस्त आहे.
<laughs>
बघायचं आहे.
नाही नाही राहू दे. दगड पण आपल्याजवळ झुकून राहतो. ए साल्या दलिंद्री, ह्यांचा काहीतरी वा बटवारा चाललाय हा.
तुम्ही तिथं थांबा, मी इथं मारतो मग.
सर्वात जास्त मला भेट
मला दे मग.
किडालेली बोलतोय मी.
सो गाईज घाट, अरे घाट.
त्याला मेसेज आलाय म्हणून त्याला मेसेज आलाय म्हणून तो.
अरे पिकलेला बोर माझा.
माझ्याकडे पाचशे रुपये इथून फक्त ना अंग पुरा लूज सोडून जायचं,
अरे तू लांबून दाखव, जवळून नको दाखवू. अबा इकडून दाखव, असं वाटाय पाहिजे घाट आहे मोठा.
मी जाईल, मी जाईल.
अंग लूज सोडून.
जवळून नको दाखवू, लांबूनच दाखव.
आम्ही आलो घाटावर.
पाचशे रुपये दे.
नाही पहिले का पाचशे रुपये पाहिजे तुला? मी देईन बोललो तर देईन. Shut up shut up.
चला का ते कालवा बघायला जायचं काय? कालवा
काय
कालवा बघायला,
म्हणजे
पाय थांबणारच नाही तू.
अरे माई,
थांबतील.
कालवा कालवा बघायला तिथं
बघितलंय कालवा मी.
ती गुफा वाघरी असतात ती.
कुठचं बघितलं? हट तिकडं आतमध्ये तर त्या धक्क्यावरनं चालून दाखवशील मला? हा चल.
अशी वतरशील वतरशील अशी
केवढूसा धक्का, केवढा धक्का आहे.
नाही ना,
खाली बघूनच फाटते त्याच्यात.
चला एक्सप्लोर काहीतरी नवीन, चला चला चला.
वाघरी आहेत आतमध्ये.
इकडं ना इकडं चल चल चाल खाली.
हम्म. कमाई नाही झालं त्याला गद्दारीचं खाणं बोलतात.
त्याला देत नाही काय नाही.
<laughs>
चल, पुढं पुढं.
हाड हाड
अरे यार कुठं होता? अरे यार, अबा, आपल्याला पण एक
जाऊ दे माझ्या माणसे, माझ्या माणसाला देतोय. नंतर देतो थांब.
ए ब्लॉग चालू आहे ते, चल.
देता नंतर देतो थांब. नाही देता देता माग मागून घे.
हम्म.
आर्यनच्या अगोदर मी उचलले असता पक्का झाला असता.
अरे नाही निलू मी उचलला नाही तर सांगते पुढं पुढं बघ.
दगड दे रे, दगड दे. थांबे जाऊ नका आधी. ए
ए ही निधी दगड पडला, दगड पडला पाहिजे.
ए हिला पकडून ठेव रे.
पुढे येतात
माझ्या पुढे मात संपली.
या इकडे या तू.
काय रे?
तर आम्ही आता चाललोय घरी परत.
तुला हात धुवायचा.
तर
हात पण धुवायचा आणि पाय
तर आम्हाला जे पाहिजे होतं ते बोरं वगैरे भेटली, हल्ली वगैरे.
चांगला पाणी
आणि
हात धुतो, मी हात धुतोय.
हे वरती हात धुवा. तर आता इथं पाणी वगैरे पियाल्याच्या नंतर
नाही मी पितोय पाणी.
मला पण द्या पियाला,
पाणी वगैरे पियाल्याच्या नंतर परत घरी.
पी चल पी.
मला पण
हे निधी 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 बाजूला.
चिंबोरी आली बा डोकी.
अरे कुठं हे बघ, हे बघ डाग लागलं कसं
अरे मला उंदी करा पियाला
ही बघ.
तरी.
दादा
का पियाला तर हातात आणून दे तिथपर्यंत.
ओ अरे बाजूला भाई, एका जागेवर काय पा, पाच पाच जण मरताव.
मला हात धुवायचा.
नाही चार जण काय. तू पण जा.
ए हात पाणी टाकू नका इकडे, हात
आई
गोळा होतो
धुतोय.
पाय पण धुताय मीठ ना.
ए इथं मी हात धुतोय.
ए मंदिनी दीदी, होय होय, बोरं हातात काढ ना जरा अशी दोन्ही सगळी अशी बोरं हातात काढ, मला फोटो काढू दे.
म्हणजे आम्ही घेतो आहो लगेच,
ओके
म्हणजे घ्यायला हवं आम्हाला लगेच.
मी घेन हातात काढलीस तर.
सो गायज, ए नाही नाही सो
मी मार
थांब थांब
गायज, आता पाणी वगैरे पिऊन आपण आता परत घरी जाणार आम्ही.
चप्पल
अगं मोठा हसते म्हणून.
माई मी घाबरते.
जा आता तिकडे वरती जा.
सर्दी जोरदार होणार आहे आपल्याला.
<laughs>
हा अशी नको पिऊ, हातात घे, तिकडे जा वरती. ए
अरे नलगे नको रे, पाणी उडतो.
माई इथं.
हा
तू वरती तुकडं थूक, इथं खाली पियल आणि तो हात धुवल.
एक दे नंतर देता मी पण देतो तुला.
थांब तो बघ लागतोय.
तर हाच होता ब्लॉग आमचं जे कोकणी रानमेवा, जो जसं की बोरं काय होतं रे ते हुंबर नाही होते, हा हुंबर.
मला तोंड धुवायचं आहे. तिथे जा तू, असा घे आता, नाही असा घे. तिथं जा आता, नको घेऊ त्याला, पिऊ दे नाही मारल.
तर आम्ही ते भेटलं, हुंबर कोणी खाल्ले ना आम्ही आणि संकल्पाने खाल्ले.
इथून घाण येतोय बघ, कात्याला येतोय.
तर हाच होता आजचा ब्लॉग. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला
तिथंच जा, तिकडंच वरती.
अरे घाण पाणी येतं ए.
विसरू नका. बाय.